बाबाजी, आज प्रचाराचा आपला शेवटचा दिवस, काय सांगाल, काय कुठपर्यंत तयारी कशी?
भक्त परिवाराने अर्थात जनता जनार्दन जो नारा दिलेला आहे, नारा सहिताचा आणि संघर्ष राजकारणाचा, या माध्यमातून आमची सर्व मंडळी ही विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची अपेक्षा न करता बाबाजींनी जे तत्व दिलं, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, तुम्ही कर्म करीत राहा, फलाची अपेक्षा करू नका, या ध्येयाने प्रेरित होऊन कोणत्याही प्रकारची अपेक्षा न करता, कोणत्याही प्रकारची लोभ न ठेवता स्वतःचे पैसे खर्च करून स्वतःच्या वाहनाने ही सर्व मंडळी बाबांच्या बरोबर आहेत आणि देशभक्तीसाठी त्यांनी आपलं समर्पण भावना ठेवून त्या विचार ठेवून आज या ठिकाणी सहभागी झाले आहेत. आणि जसं संतांनी म्हटलंय की यासाठी केला अठरा शेवटचा दिन गोड व्हावा, आणि आजचा आता या निवडणुकीचा आजचा हा शेवटचा दिवस आहे प्रचार प्रचाराचा पाच वाजेपर्यंत, म्हणून हा हा जो आजचा दिवस आहे हा गोड व्हावा. तर समाजाला एक प्रेझेंटेशन, एक आदर्श असायला कसा दाखव दाखवता येईल, त्या निवडणूक कशी करावी, हे याचं प्रेझेंटेशन कसं आपल्याला समाजावर देता येईल, आणि म्हणून असा एक विचार करून हे संघ एक संघटित होऊन या सर्वची मंडळी या ठिकाणी सर्व समाजाला या ठिकाणी सांगत आहेत की आता फक्त एक विचार करा आणि काही लक्षात ठेवा, बादी लक्षात ठेवा आणि या बादीमध्ये आपली जे मतदान मतदान की सत्पाती ज्याला म्हणतात सत्पाती अनेक अनेक या ठिकाणी बघा उमेदवार रिंगणात आहेत. मात्र आमच्या सर्व जनता जनार्दनाने आणि समाजाने ठरवलेलं आहे आता एकच बाबा आणि एकच बादली, आणि या निश्चित बघा बाबांना खात्री आहे की आमच्या सर्व समाज या ठिकाणी या मतदारसंघाची सहभागाने संधी देतील आणि काहीतरी इतिहास बघा घडवून दाखवतील. छत्रपती छत्रपती शिवाजी मावळ्यांनी इतिहास घडवला, तसे बाबांचे मावळे कधी इतिहास घडवून दाखवतील. जय बाबाजी, जय बाबा.
एक शेवटचा प्रश्न आपल्याला आहे. पहाटे पाच वाजता आपण भक्तांना आदेश दिला आणि या गोदा तीरावरती आपण उपस्थित झाला, तर नक्की उद्देश काय, आपण काय सांगाल?
तर का मनुष्य जीवन हे आपण पाहतो दुःखमय दिसतं आणि प्रत्येकाला जीवाला वाटतं मी सुखी झालं पाहिजे, म्हणून त्यासाठी का बाबाजींनी एक सर्वांना उपदेश केला आहे की लवकर झोपे लवकर उठे तया संपत्ती आरोग्य संपदा भेटे. प्रत्येकाला आरोग्याची गरज आहे आणि संपत्तीची गरज आहे, ते कशाने मिळेल?
एक आगळा वेगळा प्रचार आपण करत आहात, या दृष्टीने आपलं काय मत आहे?
हा, की आजपर्यंत आपण पाहतो या भारतामध्ये अनेक निवडणुका निवडणुका झाल्या की नाही, आणि निवडणुका निवडणुका झाल्यामुळे की भारत जसा तसाच राहिला. ज्या गरजा आहे मूलभूत अन्न वस्त्र निवारा असेल त्याही बघा अजून आपण पूर्ण करू शकलो नाही. म्हणून त्या दृष्टिकोनातून की समाजापुढे राजकारण कसं करावं याचे एक मॉडेल किंवा आदर्श कसा निर्माण होईल या उद्देशाने प्रेरित होऊन आम्ही सर्व मंडळी या राजकारणात आलेले आहेत. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये वेगळेपण कसं असेल, इतरांनी जे केलं ते आपल्याला करायचं नाही आणि त्या त्या अनुषंगाने आम्ही सर्व मंडळी आगळं वेगळं कसा या ठिकाणी राजकारण करून समाजाला दिशा देता येईल, त्या समाजापुढे एक आदर्श ठेवता येईल असा प्रयत्न या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी करीत आहे.
धन्यवाद.